आता सध्याची जर परिस्थिती बघाल तर बऱ्याच ठिकाणी उघडीप आपल्याला दिसून आलेली आहे मागील आठवड्यामध्ये आणि तुरळक ठिकाणी पाऊस पण आपल्याला दिसून आला, परंतु सर्व दूर असा प्रकारचा पाऊस नव्हता. आता जर बघाल तर 13 तारखेपासून परत मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि साऊथमध्ये महाराष्ट्रातील काही ठिकाणं जसं की जिल्हे असतील, ज्यामध्ये कोल्हापूर, सातारा, सांगली आणि साऊथ कोकणातले काही जिल्हे असतील जसं रत्नागिरी, सिंधुदुर्ग, त्या ठिकाणी 13-14 तारखेपासून ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. मुसळधार पावसाची शक्यता त्या ठिकाणी आहे आणि 14 तारखेला 13 तारखेला हे परत सक्रिय होण्याची शक्यता आहे आणि 14 तारखेपासून परत तो उत्तरेकडे कडल्या काही डिस्ट्रिक्ट्समध्ये मान्सून सक्रिय होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये Pune, त्यानंतर सातारा असेल किंवा मग अहिल्यानगर असेल, तिथे सुद्धा ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. येणारे 5 ते 7 दिवस तरी अशीच परिस्थिती आहे. वारीचा जो पिरियड आहे तो आमच्या जो फोरकास्ट आहे त्याची जी रेंज आहे 5-7 दिवसांच्या पुढच्या काळात येतो, परंतु एकंदरीत जर बघितलं तर येणारा आठवडा आणि किंवा 8 ते 10 दिवस जे आहेत त्यामध्ये मान्सून सक्रिय राहण्याची शक्यता आहे. त्यावरून आपण म्हणू शकतो की वारीच्या काळात सुद्धा पाऊस असण्याची शक्यता आहे. ओके, काही ठिकाणी पेरणी होत आहे असं होताना दिसते आणि ज्या ठिकाणी पेरणी झालेली नाही आहे तर त्यांनी मला असं वाटतं की जे काही कृषी विभागाचे जे काही सूचना असतील किंवा सल्ले असतील त्यांना ते पाळणं गरजेचं आहे किंवा मग पुढच्या स्पेलची वाट बघणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी वापसा कंडिशन खूपच कमी आहे किंवा पाऊस कमी झालेला आहे तर अशा ठिकाणी मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी अजून पुढच्या स्पेलची वाट बघितली पाहिजे किंवा कृषी विभागाकडनं जे काही सूचना येतात त्यांचं पालन करणं गरजेचं आहे. येणारे 2 ते 3 दिवस असं ढगाळ वातावरण आणि हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे, परंतु 13-14 तारखेनंतर आणि येलो अलर्ट काही ठिकाणी आता येणाऱ्या 2 ते 3 दिवसांसाठी दिलेला आहे. 14 तारखेनंतर Pune जिल्ह्यासाठी ऑरेंज अलर्ट दिला गेलेला आहे. तर आपण 13-14 तारखेनंतर चांगल्या प्रकारचा पाऊस Pune डिस्ट्रिक्ट्समध्ये, डिस्ट्रिक्ट आणि घाटमाथ्यावर बघू शकतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.